नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. आज हा व्हिडिओ घेत असताना तुम्ही आज सकाळी देखील व्हिडिओ बघितला, म्हणजे हा व्हिडिओ बघताना याच्या अगोदर एक दिवस व्हिडिओ बघितला की 19 फेब्रुवारी 1630 ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्याच जन्मदिवशी हा व्हिडिओ घेतोय. हा व्हिडिओ 20 फेब्रुवारीला तुम्ही बघाल. व्हिडिओचा विषय आहे टरबूज खरबूज पिकामध्ये शेवटच्या 20 दिवसात झपाट्याने वजन आणि साईज कशी वाढवता येईल, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण खरबूज कुंदन या व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. जवळजवळ 250 ते 400 ग्रॅमचं फळ या ठिकाणी आपण बघतोय. 250, 300, 400, 500 ग्रॅमचं फळ आपण या ठिकाणी बघतोय. या फळाची साईज, कुंदन व्हरायटी खरबूजची साईज आपल्याला पुढच्या 20 दिवसात 1 ते 1.5 किलो पर्यंत कशी नेता येईल. टरबूज पिकामध्ये आपल्याला 2.5-3 किलो साईज असेल 45-50 दिवसाला, ती 65-70 दिवसापर्यंत 6 किलो पर्यंत कशी नेता येईल, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. या 20 दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन कुठल्या 2-3 फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
श्री गणेश बाळासाहेब शिंदे, राहणार रामपूर,
तालुका,
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 7447577077.
गणेशजी, एक प्रश्न अजून विचारतो. डॉक्टर किसानला तुम्ही 2-3 वर्षापासून ओळखता, वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, कसं वाटलं तुम्हाला?
आम्ही 2-3 पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, मार्गदर्शन खूप छान वाटलंय आपलं.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली, कारण टेम्परेचर खूप आहे आणि आज तुम्ही फेटा वगैरे सगळा गणवेश बघत असाल. हे फक्त आजची शिवजयंती ऑफिसमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी करून आज व्हिजिटला आलो. आपला व्हिडिओचा विषय आहे टेम्परेचर वाढतंय, मोबाईल त्या ठिकाणी थांबून जातो, म्हणून कमीत कमी वेळामध्ये 20 दिवसात आपल्याला कुंदन व्हरायटी असेल, इतरही खरबूजची कुठली व्हरायटी असेल, त्याचप्रमाणे टरबूजमध्ये बाऊ असेल, सिंबा असेल, या व्हरायट्यांमध्ये शेवटच्या 20 दिवसात 45-48 दिवसापासून 65 दिवसापर्यंत साईज झपाट्याने कशी वाढवायची, जमिनीतून आपण काय दिलं पाहिजे, सेटिंगसाठी आपण 30-32 दिवसाला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान देतो, आर्या 05234 बोरानचा स्प्रे घेतो. त्याच्यासोबत मी काही ठिकाणी ट्रायल घेतल्या, जे आपण दिला खूप चांगलं सेटिंग मिळतं. तो सगळा भाग सोडून द्या. 20 दिवसामध्ये ही जी साईज आहे याचं वजन दुप्पट आपल्याला कसं करता येईल, त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि 2-3 फवारण्या काय केल्या पाहिजे. या स्टेजला 45-50 दिवसाला आपल्याला स्लरी देऊन घ्यायची. एकरी आपल्याला 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे 4 किलो गुळ. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. खूप महत्वाची फवारणी. खरबूज पिकामध्ये देठाजवळ हा जो देठ आपल्याला दिसतोय, छोटंसं फळ तोडतो, शेतकऱ्याचं थोडं नुकसान झालं तरी चालेल. या देठाजवळ आपल्याला आता हे जवळजवळ 200 ग्रॅमचं फळ आहे, खाली बघताय 400 ग्रॅमचं आहे. इथं आपल्याला देठाला तडे जाऊ नये म्हणून आपल्याला ज्या वेळेस आपण स्लरी देतो ती सिंगल सुपर फॉस्फेट निवळी 4 स्ट्रोकची, त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी 200 लिटर पाण्याला वेगो मास्टर 500 मिली, टेक कॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम या फवारणीमधून आपल्याला देठावर तडे जाणार नाही, साईजमध्ये देखील चालना मिळायला सुरुवात होईल. परत 3 दिवस गॅप जाऊ द्या, 3 दिवसानंतर तुम्हाला कीटकनाशकची फवारणी करत असताना झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम. परत 2-3 दिवस जाऊ द्या, साईजसाठी आपल्याला ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. एकरी 1 लिटर शुगर स्टार 52, 55, 56 दिवसाला, ज्यावेळेस 48 दिवसाला स्लरी द्याल त्यावेळेस तुम्हाला 56-58 दिवसाला हे ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो, 5 किलो त्या ठिकाणी नागार्जुनाचं 16-8-32 ही ग्रेड आपल्याला एकरी देऊन घ्यायची. त्यानंतर लगेच एक दिवस जाऊ द्या, तिथं तुम्हाला एक शेवटची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची कीटकनाशक आणि बुरशीनाशकची. तिथं तुम्हाला कॉपर घ्यायचंय 250 ते 300 ग्रॅम, M45 घ्यायचंय 250 ते 300 ग्रॅम, इमिडा घ्यायचंय 100 मिली. त्यानंतर परत एक शेवटचं ड्रिप ऍप्लिकेशन आपल्याला द्यायचंय, शेवटचं, अगदी शेवटचं साईजसाठी. जसं तुम्ही स्लरी दिली, स्लरी नंतर 6-7 दिवसांनी तुम्ही 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS दिलं, वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे दिला, झेडेलेक्सचा स्प्रे दिला. तत्पूर्वी 30-35 दिवसाला तुम्ही एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 06020 बोरान दिला, आर्या 05234 बोरांचा स्प्रे दिला. ते सांगायचं गरज नाही, परंतु जे प्लॉट पाठीमागं असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ देखील महत्वाचा असेल. झपाट्याने वाढ कशी करायची, फळाची साईज कशी मिळवायची, फळामध्ये चांगला गर कसा भरता येईल, चांगलं वजन आणि चांगले गोड फळं आपण बाजारात कसे पाठवू शकतो, त्यासाठी शेवटचं ड्रिपचं ऍप्लिकेशन आपल्याला द्यायचंय. ज्या वेळेस एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि 5 किलो 16-8-32 देत आहे, तिथून 5-6 दिवसाने तुम्हाला शेवटचं ऍप्लिकेशन द्यायचंय. 0-0-51 5 किलो किंवा 0-0-51 5 किलो किंवा पोटॅशियम सोनाईट 5 किलो आणि शेवटचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी साईजसाठी द्यायचा आहे. कल्टर घ्यायचं आहे, कल्टर फक्त आणि फक्त 20 मिली, ॲजिटेक्स PPU 400 milli, 0-0-50 800 gram, boron 100 gram, रोको 200 ग्रॅम ही शेवट अंतिम टप्प्यातली फवारणी. त्यानंतर परत एकदा एक शेवटचं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्ही देऊ शकतात. एकरी 1 लिटर टेक कॅल, एकरी 1 लिटर टेक कॅल, त्याच्यासोबत बऱ्याचशा वेळा आम्ही द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, तुमचा टोमॅटोची शेती असेल, इतरही भाजीपाल्याची शेती असेल, त्यामध्ये तुम्हाला एकरी 1 लिटर टेककॅल सोबत सातत्याने कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायला सांगितला. इथं तुम्हाला थोडे चेंजेस करायचे आहे. इथं शेवटच्या 3-4 दिवस हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदर एकरी 1 लिटर टेक कॅल, त्याच्यासोबत 3 किलो 12-6-22 250 ग्रॅम, 250 ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे.
बोरान हे शेवटचं ऍप्लिकेशन देऊन घ्यायचं. अतिशय चांगलं वजन तुम्हाला त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, जिथं जिथं विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल, वेल सुकत असतील, तिथं 15-20 दिवस अगोदर जर ते जाणवत असेल तर एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक, 500 ग्रॅम कॉपर हे ऍप्लिकेशन, विल्टिंगचा प्रॉब्लेम कुठंतरी जाणवला तरी हे ऍप्लिकेशन देऊन घ्या, तो जागेवर थांबल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.